प्रवास पुन्हा प्रेमाचा भाग बारा आज आपण बघत आहोत. तिला त्याला बोलायचं होतं, पण राकेश तिच्या तोंडावरून हात काढत नव्हता. आता तिनं रागात बघितलं आणि हात काढ म्हटलं. पण मला आधी थोडं बोलू दे, नंतर तू बोल. तो हसून एकदम जवळ येऊन तिच्या कानात गुदगुदी होईल असा बोलला. पूर्ण जोर लावत तिनं आपले दोन्ही हात आधी त्याच्या छातीवर ठेवले. त्याला तर करंट लागल्यासारखंच झालं. नंतर तिनं त्याला खूप प्रेमात बघितलं. तिला माहिती होतं पुरुषी ताकद आहे, त्याची मूठ सहजासहजी सैल होणार नाही, म्हणून तिने जरा प्रेमाने बाजूला करायचा विचार केला. आता तोही तिच्यात हरवला. तिच्या डोळ्यात प्रेमाने बघू लागला. कोणी बघितलं तर राकेश काय बोलेल? ती हळूच घाबरूनच बोलली, I don't care जानेमन, मला फक्त तुझ्या नकाराचं उत्तर हवंय. तू का नाही म्हणत आहेस ते सांग. आता तो बोलण्यात बिझी होता. त्याने तिला जरा हलक्यातच पकडलं. या गोष्टीचा फायदा घेत पूर्वीनं दोन्ही हात त्याच्या छातीवर प्रेस करत पूर्ण जोर लावत त्याला आपल्यापासून दूर ढकललं. You don't care, पण मला तर आहे काळजी. हा समाज मुलांना नाही नावं ठेवत, पण एखादी मुलगी जर एखाद्या मुलासोबत दिसली आणि ती पण अशा एकांत एकट्या रूममध्ये, तर तिच्या मात्र चारित्र्यावर लगेच शिंतोडे उडवले जातात. तू तर मुलगा आहेस, त्याशिवाय प्रसिद्ध आहेस, तुला कुणी काहीही नाही बोलणार. पण मला सगळेच बाहेर नावं ठेवतील, मला मात्र सगळ्यांची उत्तरं द्यावे लागेल. सो जाऊ दे मला. मग दे ना उत्तर, मला हवं आहे तुझं उत्तर. का नको म्हणते आहेस? इतकं छान होईल सगळं जर तू ठरवलं तर. मग तरी नको नको का करत आहेस? हे बघ राकेश, जाऊ दे मला. मी का म्हणून उत्तर देऊ? म्हणून ती जायला निघाली तर त्यानं तिला जोरातच जवळ ओढलं. ती त्याच्यावर परत आदळली. आता तिचं डोकं त्याच्या छातीवर होतं आणि दोघांची धडधड मोठ्या प्रमाणे वाढली होती. आता तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती रडायला लागली. मी सांगितलं ना, मी खूप काही गमावलं आहे प्रेमात. परत प्रेम करण्याचं आश्वासन तुला देऊ शकत नाही. आणि झालंच प्रेम आणि परत सगळं असं घडलं तर? नाही, नको. तिचे डोळे पाण्यानं भरले होते. अरे यार प्लीज रडू नको ना तू. मला फक्त एकाच प्रश्नाचं उत्तर हवंय, ते दे. मी निघून जाईल इथून. तो तिचे डोळे पुसत तिला बोलला. का असा त्रास देते ग इतका? तुम्हा मुलींचं हे चांगलं असतं, रडलं की झालं सगळं. पण आमच्या मुलांचं काय? रडू आलं तरी पाणी लपवावं लागतं, नाही रडता येत तुमच्यासारखं. राकेश, ती शांततेत बोलली. हो बोल, मी ऐकतो आहे. मला आवडतोस तू. काय? काय बोललीस? मी ऐकलं नाही.
तो अगदी जवळ जात बोलला. मी बोलली मला आवडतोस तू, पण. पण काय पूर्वी? बोल ना मनातलं, मी ऐकत आहे. राकेश, मला तू आवडतो, पण माझं प्रेम नाही आहे तुझ्यावर आणि माहिती पण नाही की कधी होईल की नाही. मग का मी तुला खोटं बोलून तुझ्यासोबत राहू? मला नाही फसवायचं कुणाला, म्हणून नको बोलते आहे, बस इतकंच. तो हळूच बोलला. आपल्या डोळ्यांच्या पापण्या खाली करत ती डोळ्यांनीच त्याला हो म्हटली. आणि जरी मला स्वतःहून फसायचं असेल तर? मला माहिती आहे ना की तू एक ना एक दिवस माझ्या प्रेमात नक्की पडशील. मला माझ्या प्रेमावर विश्वास आहे की तुला नक्की कळेल एक दिवस की तुझं पण माझ्यावर प्रेम आहे. आणि ठीक आहे, नाही झालं तर नाही झालं प्रेम, तर नको होऊ दे. मैत्रीपासून सुरुवात करू ना आपण आपल्या रिलेशनशिपची. हे बघ, अगोदर तर असंच होतं. आई वडील ज्या मुला मुलींसोबत लग्न लावून द्यायचे त्याच मुला मुलांसोबत मुले लग्न करत असे, अरेंज मॅरेज. पण नंतर त्यांच्यात प्रेम होतच की सोबत राहून, मग ते एकमेकांशिवाय राहू पण शकत नाही. असं समज आपलंही अरेंज मॅरेज आहे. आपण पण एकामेकांसोबत राहून आपल्यातही एक ना एक दिवस प्रेम होईलच. तोपर्यंत आपण मित्रमैत्रीण बनून एकत्र राहू. माझ्याकडून तुला कुठलाच दबाव नसेल, न मी तुला बळजबरी करेल, न स्वतःहून तुझ्या जवळ येईल. तुझ्या मर्जीशिवाय आपल्या रिलेशनमध्ये काहीच घडणार नाही. मी तुझ्या केसालाही कुणाचा धक्का लागू देणार नाही, इतकी तुझी काळजी घेईल. प्लीज एकदा विचार कर ना याबाबत. तो तिला बोलला. तिने मोठा श्वास घेतला. त्यांना जे काही बोललं ते परत एकदा तिनं आठवलं. मनाशी काहीतरी ठरवून तिनं त्याच्याकडे बघितलं आणि त्याला बोलली, ठीक आहे, मला थोडा विचार करायला वेळ दे. ती फक्त इतकंच बोलली तरी त्याचा आनंद हा गगनात मावेनासा झाला. ओ यस, तो आनंदाने ओरडला. तुला जितका वेळ पाहिजे तितका घे, तुझ्यासाठी आयुष्यभर थांबायलाही मी तयार आहे. ती हसली आणि म्हणाली, म्हातारा होशील चालेल मला, तरीही तुझी वाट बघेल मी. तो स्माईल करत तिला बोलला. तिच्याही मनात आता राकेशबद्दल सॉफ्ट कॉर्नर होता. तिलाही राकेशसोबत लग्न करायचं होतं, आपला संसार थाटायचा होता. पण पहिल्यांदी नीलसोबत जे काही तिनं स्वतःच्या मनाने केलं त्यातून काय घडलं हे तिला माहिती होतं. म्हणून आई वडिलांना न विचारता तिला कोणतंही पाऊल टाकायचं नव्हतं. सगळा विचार करून आपल्या आईवडिलांना हे सांगून जर आईवडिलांना राकेश आवडला तरच आपण राकेशच्या रिलेशनशिपमध्ये पुढे जाऊ असा तिनं विचार केला. पण तिलाही माहिती नव्हतं की तिचे वडील आधीच राकेशला त्यांचा जावई समजून चुकले होते. पण तरीही ती एका मुलीचं कर्तव्य पार पाडणार होती आणि तो मान ती आपल्या आईवडिलांना देणार होती.
चल आता बाहेर, ती त्याला बोलली. नको, अजून थांब ना, तो तिला बोलला. कुणी बघितलं तर उगाच नको प्रॉब्लेम होईला, ती रागातच त्याला म्हटली. होऊ दे प्रॉब्लेम, मी आहे ना सॉल्व्ह करायला, राहू दे, चल बाहेर. तिनं त्याचा हात पकडत त्याला बाहेर न्यायला लागली. पूर्वी, तू इतकी छान कशी ग, तो मनातच म्हटला. दोघंही आता बाहेर आलेत. पूर्वेने राकेशचा हात पकडलेला होता हे पूर्वीच्या बाबांनी बघितलं. त्यांना आनंद झाला. त्यांनी राकेशकडे बघितलं. त्याने अंगठ्यानेच त्यांना इशारा दिला. ते फार खुश झाले. लवकरच आपल्याही इथे लग्न होणार, आपणही आपल्या पूर्वीचं कन्यादान करणार, तिचाही संसार थाटेल, म्हणजे आपणही डोळे मिटायला मोकळे, असे तिचे बाबा मनातच विचार करू लागले. इकडे खाली संगीत सेरेमनी चालूच होती. विद्याची खुशखबरी ऐकून सगळेही डबल खुश होते. नाचगाणी जोरातच सुरू होती. नील पण आता विद्याला घेऊन खाली आला होता. तो तिची खूपच काळजी घेत होता. तिचा आणि त्याचा डान्सही अजून एक व्हायचा बाकी होता. पण मॉमने जवळ येताच त्यांना म्हटलं, दोघंही इथं बसून घ्या. विद्या, एकदा डान्स केला आहेस ना, आता काही डान्स वगैरे करायचा नाही, शांत इथे बसून राहायचं फक्त. ती जरा नाराज झाली. नील मॉमकडे बघत म्हटला, आम्ही काळजी घेत डान्स करू. नील, तुला काही कळत नाही, पहिले महिने खूप काळजी घ्यायची असते, पाय जर वर खाली पडला तर प्रॉब्लेम होईल. मॉमने त्याला समजावून सांगितलं. त्यालाही विद्याची काळजी होती, पण बेबी येणार त्या खुशीमध्ये मॉम आणि डॅडचा एक डान्स तर झालाच पाहिजे. तो हळूवार विद्याच्या कानात बोलला. पण मॉम ओरडेल, ती हळूच त्याला म्हटली. नाही ओरडणार, आपण अगदी हळूवारपणे आणि शांततेत डान्स करू, ते सगळं माझ्यावर सोड. आता नवरा नवरीचा सुद्धा डान्स झाला. नवरीकडील आणि नवरदेवाकडील सगळ्यांचे डान्स झाले होते. पूर्वी आणि राकेश पण एकामेकांमध्ये आता हरवून गेले होते. एकामेकांना ओळखण्यामध्ये, एकामेकांना काय आवडतं काय आवडत नाही यामध्ये ते दोघंही बिझी होते. आता संगीत सेरेमनी संपणारच असं आदित्य अनाऊन्स करत होता. तो नीलवरती त्याच्याजवळ जात म्हटला, सगळ्यांनी प्लीज पाच मिनिट थांबा. आज माझ्या भावाचं आणि माझ्या मैत्रीण अनुचं संगीत सेरेमनी आहे. त्यातच आज मला एक नवीन खुशखबरी मिळाली आहे. मी बाबा होणार आहे. मी खूप खूप आणि खूप खुश आहे. ही खुशखबरी मला फक्त माझ्या विद्यूमुळेच भेटू शकली. खरं तर ही सगळी तयारी तुम्ही बघत आहात ना, ती माझ्या वाईफने केली आहे. खूप दिवसांपासून ती याच कामात बिझी होती. तिनं स्वतःची काळजीसुद्धा घेतली नाही.
तिला हे लग्न बेस्ट करायचं आहे आणि तिनं बरीच तयारी पण केली. पण ते काय आहे ना, न्यू मॉमसाठी बऱ्याच रिस्ट्रिक्शन असतात. हे करू नको, ते करू नको. तेच माझ्या वाईफसोबत पण कदाचित होईल. पण तिला डान्स करायचा आहे, जो मगाशी अपूर्ण राहिला. खूप मेहनतीने तिनं तो डान्स तयार केला होता, पण आता तिला करणं शक्य नाही. पण ते शक्य मी करेल. ती डान्स करू शकत नाही असं मॉम बोलते, पण मी आहे ना, जिथं तिला शक्य नाही तिथं मी ते शक्य करेल. तो बोलता बोलता खाली आला. आपला हात तिच्याकडे करत चल माय डिअर वाईफ म्हणत प्रेमानं तिला बघू लागला. तिला खूप छान वाटलं. तिने हळूच आपला हात त्याच्या हातात दिला आणि दोघं पण आता एकदम हळूवार स्टेजवर आलेत. त्याने गुलाबाचा गुच्छा हातात घेत तिच्यासमोर पकडला आणि एका गुडघ्यावर खाली बसतच बोलला, आता जे तुला बोलतोय ते अगदी मनातून आलं आहे. आपल्या येणाऱ्या बेबीसाठी आणि त्याच्या मम्मासाठी डॅडाकडून काहीतरी स्पेशल. खालून तर सगळेच जोराजोरात ओरडायला लागले. अनु पण छान खुश झाली. रुद्र तर कमॉन ब्रो बोलून भावाला प्रोत्साहन देत होता. इकडे मॉम तर चिडचिड करू लागली होती. या आत्ताच्या मुलांना समजत कसं नाही? आपण काय वेडं आहोत का? सांगत आहे हे सगळं नको करू, तरी तेच करतात हे मुलं. काही झालं तर वर खाली पाय पडला की मग बसा रडत. काय करू या आत्ताच्या मुलांचं काय माहिती. देवा, माझ्या विद्याची काळजी घे बाबा या दोन दिवस, बाकी मग मी सांभाळून घेईल नंतर. या नीलला तर काही समजतच नाही, त्या रागात बोलत होत्या. तेच डॅड जवळ येत म्हणाले, वैशू शांत रहा, तो आहे ना, सुनबाईची काळजी घेईल. अहो पण नील लहान आहे का आता? त्याला म्हणत होते मी रिस्क असते, डान्स नको, तरी तो तिला घेऊन वरती गेलाय. डान्स करेल सुद्धा दोघं आता. यांना समजत कसं नाही? अगं काळजी करू नकोस, मला माझ्या नीलवर पूर्ण विश्वास आहे, तो काहीच वाईट होऊ देणार नाही. आता ते सगळेच त्यांच्याकडे बघू लागले. इकडे राकेश पण हळूच गुलाबाच्या पाकळ्या पूर्वीच्या चेहऱ्यावर फेकत होता. तिला समजत होतं कोण आहे, पण ती पण ते सगळंच एन्जॉय करत होती. इकडे विद्या सगळ्यांकडे बघते आणि म्हणते, नील सगळे बघत आहेत, काय करतोयस? बघू दे ना, बायको समोर बसलो आहे, त्यात कसली आली लाज? आज तू खूप मोठी खुशखबरी मला दिली आहेस विद्यू. त्याच्या पुढे मी जे पण करेल ते काहीच नाही. तरी पण काही शब्द फक्त आणि फक्त तुझ्यासाठीच. आसमानात दिसतील हजारो तारे, पण चंद्रासारखं कुणी नाही. लाखो चेहरे दिसतील धर्तीवर, पण माझ्या बायको विद्यासारखं कुणी नाही.
खालून सगळे वा वा करत होते, टाळ्या वाजवत होते. तोच नील बोलतो, धरून तुझा हात तुला दूर घेऊन जाईल मी, जिथं तुझ्या माझ्याशिवाय फक्त आपलं प्रेम दिसून येईल. अरे वा, क्या बात है, रुद्र खालून बोलला. दादा अजून होऊन जाऊ दे. वहिनी बघा माझा दादा किती प्रेम करतो आता, तुम्ही पण होऊन जाऊ द्या. विद्याच्या डोळ्यात हे सगळं ऐकून पाणी आलं होतं. ती आजूबाजूला बघत होती. आपण एक अनाथ मुलगी होतो, पण नशिबाने आपल्याला नीलसारखा पार्टनर मिळाला. देव करो आमचं प्रेम नेहमी असंच असो, ती मनातच बोलली. तोच पुढे नील बोलला, तुला सोडून मनात दुसरं कुणीच नाही. होटांवरही नाव आता तुझ्याशिवाय कुठलंच नाही आणि राहणारही नाही. तिला आता हसूच आलं आणि लाजल्यासारखं सुद्धा झालं. नील बस ना, तिनं हळूच म्हटलं. तुझ्या भावना मला तू न बोलताही कळतात नील. खाली सगळे एन्जॉय करतच होते यांची शेरोशायरी. आता तो परतच बोलला, मनात धडधडणारा तू एक हिस्सा आहे माझा. तुझ्यासाठीच जगण्याचा हा सर्व किस्सा आहे माझा. प्रेमाचा स्पर्श तू, चेहऱ्यावरील हर्ष तू, संघर्षात परमार्श तू, माझ्या जीवाचा जिव्हाळा तू, मायेचा ओलावा तू, काळजीत विसावा तू, दुःखात संवेदना तू, संघर्षातील प्रेरणा तू, नात्यातील चेतना तू, सदोदित हवी तू, सदोदित नवी तू, संसारातील पालवी तू, नवचैतन्याचा श्वास तू, बंधनात विश्वास तू, सोबतीचा प्रवास तू. एक नवीन जीवन तुझ्या आत श्वास घेत आहे. माझा अंश तुझ्यामध्ये वाढत आहे. मी तुझा, तू माझी आहे. या जगात यापेक्षा चांगली भावना नाही. खालून टाळ्यांचा आवाज झाला. तोही बोलताना स्वतःला जरा कंट्रोल करतो. बराच वेळ झाला होता म्हणून परत उठतच बोलतो, सॉरी सॉरी मित्रमंडळी, अगदी थोडा वेळ तुमचा घेतो, फक्त पाच मिनिट म्हणत तो विद्याला बोलतो, तू एक गुणी मुलगी असेल मला माहीतच आहे. जबाबदार सून आहेस हे मी बघितलंच आहे. बायको म्हणून तू माझा विश्वास आहेस. एक बहीण, मैत्रीण म्हणून तू बेस्ट आहेस. तू आयुष्यातील प्रत्येक नातं खूप छान निभावलं.
स्वतःपेक्षा तू दुसऱ्यांना सगळ्यात जास्त जपताना मी बघितलं आहे. माझी विद्या इतकी दिलदार आहे की स्वतः उपाशी राहील पण समोरच्याला जेवण देईल. सगळं काही मला माहिती आहे की ती कशी आहे, पण मला आशा आहे की आता विद्यू तू एक आदर्श आई देखील होशील. आता तुझे अंगण आनंदाच्या पावसाने सुगंधित होईल आणि मुलांच्या रडण्यानं गुंजेल. बाळ ही अशी एक गोष्ट आहे जी तुम्ही नऊ महिने तुमच्या पोटात ठेवता, तीन वर्षांपर्यंत तुमच्या हातात एखाद्या पाळण्याप्रमाणे झुलवतात आणि आपला मृत्यू होईपर्यंत आपण त्या आपल्या बाळाला आपल्या हृदयात ठेवू. आपला अंश येणार. मी खूप खूप आणि खूप खुश आहे. मी सगळं काही करणार त्याच्यासाठी. I love you both. Thank you मला इतकी मोठी आनंदाची बातमी दिल्याबद्दल. तो तिला मिठी मारत बोलला. दोघं पण छान खुश झालेत. ती तर निशब्द होती. काय बोलावं त्याच्यासमोर तिला समजेनासं झालं. नवीन आई होणार होती ती, पण एक पत्नी म्हणून तिचा आनंद काहीसा वेगळाच होता. सगळ्यांनी त्या दोघांच्या खुशीत आनंद हा साजरा केला. आता नील हळूच तिला डान्ससाठी रेडी करतो. तोच मॉमकडे ती बघते, आपल्या पोटावर हात ठेवते. तिकडे राकेश सॉन्ग स्टार्ट करतो. नील हळूच तिला उचलतो आणि स्वतः डान्स करतो. ती पण आता हळूहळू डान्स एन्जॉय करत होती. डॅड लगेचच हसतात आणि म्हणतात, बघितलं ना वैशू, मी म्हटलं होतं ना माझा नील कशी काळजी घेईल ते. बघ, डान्स पण करतात आणि तिला कसला त्रास पण होऊ दिला नाही. यालाच म्हणतात प्रेम. चुप बसा हो तुम्ही, आपलीच नको नजर लागायला. तशी पण आपल्या मुलाकडे दुसऱ्यांची वाईट नजर असते खूप. मॉम पूर्वीकडे बघतच बोलली, पण पूर्वीनं काही लक्ष दिलं नाही, कारण आता तिची नजर मात्र राकेशवर जी होती. काय मग यूट्यूब फॅमिली, कशी वाटली आजची स्टोरी? आवडली असेल तर नक्की लाईक करा, कॉमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नोंदवा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या ह्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.